मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्या जीवनाबाबत, आपल्या शरीराबाबत आपल्याला खूप, आपण स्वतःच खूप लोज असल्यासारखं आपल्याला वाटत असते. आपल्या जीव नाही आहे किंवा आपल्यात ताकद नाही आहे किंवा आपल्यात शक्ती नाही आहे, आपल्यात ऊर्जा नाही आहे, अशी सुद्धा अनुभूती स्वतःच बाबतीत आपल्याला मिळत असते. ही एनर्जी, ही ऊर्जा, ही शक्ती, ही ताकद आपल्यात कशी निर्माण करावी आणि स्वतः स्वतःला फिट किंवा आपण ज्याला म्हणतो फिटनेस आपल्याला ठेवायचा आहे, तर ती कशी आपल्यात आणावी जेणेकरून आपल्याला कुठला आजार होणार नाही किंवा एक तंदुरुस्त स्वतः स्वतःला आपण म्हणू शकू, तर असं असलं पाहिजे. तर यासाठी काय प्रयत्न करावा? तर नक्कीच यासाठी आपण एक उपाय करू शकतो स्वतःला फिट ठेवण्यासाठी, स्वतःची ऊर्जा, ताकद, शक्ती ही स्वतःत आणण्यासाठी. मित्रांनो, यासाठी आपण स्वतः स्वतःला एक्झरसाइजची, व्यायामाची सवय लावून घेतली पाहिजे. म्हणजे नक्कीच जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीतून, एक्झरसाइजमधून आपण सुरुवात करू, सुरुवातीला चालण्यामधून, आपण सकाळला चालण्यामधून, या व्यायामामधून, चालण्यासारख्या व्यायामामधून स्वतःत फिटनेस आणण्याला सुरुवात करू शकतो. थोडी जॉगिंग, थोडी रनिंग असेही आपण सुरुवातीला करू शकतो. थोडा थोडा व्यायाम, ही एक्झरसाईज आपण वाढवू शकतो. सोपे सोपे व्यायाम प्रकार निवडून सुरुवातीला, कठीण नंतरचे व्यायाम आपण करू शकतो. तेही व्यायाम आपण मजेदारसुद्धा बनवू शकतो. काही काही वेळेस आपण हलके फुलके गाणे ऐकता ऐकतासुद्धा जॉगिंग करू शकतो, रनिंग करू शकतो, व्यायाम करू शकतो, जेणेकरून आपल्याला बोर्डम होणार नाही. यातून शारीरिक शक्ती जी आहे तर ती वाढण्यास मदत होईल. म्हणजे स्टेप बाय स्टेप, हळूहळू 5-10 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट असं दिवसागणिक आपण वाढवत गेलो तर नक्कीच आपल्यामध्ये ऊर्जा, एक प्रकारची शक्ती, ताकद निर्माण होण्यास मदत होऊ शकते. यासाठी चांगल्या प्रकारचा आहार विहारसुद्धा आपण करू शकतो. मित्रांनो, या गोष्टीकडे आपण लक्ष दिल्यास नक्कीच आपल्या शरीरामध्ये एक शक्ती, एक ताकद निर्माण होईल आणि स्वतः खूप फिट झाल्यासारखे वाटेल. मित्रांनो, हा उपाय करून बघा, नक्कीच आपल्या शरीरामध्ये ऊर्जा, ताकद किंवा आपल्याला फिट वाटण्यास मदत होईल.
तर अशाच पद्धतीने जीवनाला सजगपणे आपण बघितलं पाहिजे. आपण हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.